ये सत्यमेव जयते, ये सच्चाई की जीत हुई है, लोकशाही की जीत है, ये सच्चाई की जीत है और ये हमारे तमाम शिवसैनिकों की जीत है, ये महाराष्ट्र के जनता की जीत है।
एक मिनट दादा, एक जिस तरह आरोप आरोप लगाया जा रहा था,
लोकशाही में बहुमत को, मेजॉरिटी को महत्व है, मैं पहले से कह रहा था और इसलिए ये मेरिट के ऊपर दिया हुआ निर्णय है, इसलिए ये सच्चाई की जीत हुई है।
जिस तरह आरोप लगाया जा रहा था, उसके बाद जो फैसला आया, दोनों पक्षों की तरफ से बराबर के जैसा फैसला आया, कोई आरोप घोषित नहीं हुआ, क्या कहना चाहेंगे सर?
नहीं, आरोप तो लगाने का काम उन्होंने सरकार स्थापित हुआ उस समय से किया। सरकार आज गिरेगा, कल गिरेगा, परसों गिरेगा, मुख्यमंत्री बदलेगा, ये तो पहले से उन्होंने आरोप लगाया है। और जो फैसला आज दिया है, ये लोकशाही में कोई भी व्यक्ति पार्टी को अपनी निजी मालमत्ता, प्राइवेट प्रॉपर्टी की तरह यूज नहीं कर सकता है, मनमानी निर्णय नहीं ले सकता है। ये बहुत बड़ा झटका परिवारवाद और एकाधिकारशाही, हुकुमशाही तरीके से पार्टी चलाने वाले लोगों को दिया हुआ एक बड़ा झटका है।
आने वाले दिनों में सर लोकसभा चुनाव भी है, उसको किस तरह इस फैसले के बाद से लोकसभा चुनाव को किस तरह देखते हैं?
लोकसभा चुनाव में महाराष्ट्र में से आदरणीय मोदी जी को पैंतालीस प्लस सीटें यहां से मिलेगी।
एक छोटा सा मराठी में सर, एक मराठी में सर, छोटा सा सर प्लीज सर, एक मराठी में सर, छोटा सा। हाँ,
हा सत्याचा विजय आहे, लोकशाहीचा विजय आहे, महाराष्ट्रातल्या जनतेचा आणि या तमाम शिवसैनिकांचा विजय आहे आणि हुकुमशाही आणि घराणेशाही आणि एकाधिकारशाहीचा पराभव आहे. कुणालाही पक्ष स्वतःची खाजगी मालमत्ता, प्रॉपर्टी समजून कुठलाही असा मनमानी निर्णय घेणाऱ्यांना एक मोठा झटका आहे आणि म्हणून आज जो निर्णय झालेला आहे हा एक माइलस्टोन ठरेल. पक्ष हा लोकशाही मार्गाने चालवला पाहिजे अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारचा निकाल आज या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल मी स्वागत करतो आणि हा विजय तमाम शिवसैनिकांचा आणि या महाराष्ट्रातल्या जनतेचा, बाळासाहेबांच्या विचाराचा, दिघे साहेबांच्या विचाराचा आहे.
न्याय न्यायालय ते कोणालाच मानत नाहीत, ते न्यायालयाला पण मानत नाहीत, निवडणूक आयोगाला पण मान- मानत नाहीत. ते या सर्व संस्थांपेक्षा मोठ्या स्वतःला समजतात. ते सुप्रीम कोर्टाला देखील अनेक वेळा सल्ले दिले त्यांनी. निवडणूक आयोगाला चुना आयोग म्हटलेलं आहे. आज अध्यक्षांवर पण आरोप केलेले आहेत आणि म्हणून यांना लोकशाहीमध्ये लोकशाहीने लोकशाही मार्गाने दिलेली एक मोठी सबक, एक चपराक आहे. न्यायालयात जायला सगळ्यांना मोकळीक आहे. मी एवढंच सांगतो की जे दोन हजार एकोणीसला या महाराष्ट्रातल्या जनतेबरोबर यांनी जो धोका केला, विश्वासघात केला, बेमानी केली, त्याचं हे उत्तर आहे. कारण निवडणुका भारतीय जनता पक्षाबरोबर युती म्हणून लढवल्या आणि सत्तेसाठी, खुर्चीसाठी, मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार विकले, सोडले आणि सत्तेच्या खुर्चीमध्ये ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला कधी जवळ केलं नाही, काँग्रेसला गाडा म्हणून सांगितलं, त्यांना डोक्यावर घेतलं, अशा लोकांना हे सडेतोड उत्तर आज मिळालेलं आहे. फक्त एवढंच आहे की आम्हाला शिव मूळ शिवसेना, खरी शिवसेना धनुष्यबाण देण्याचं काम केलंय, पण त्याचबरोबर जे भरत गोगावले यांचं जे पिटिशन होतं ते डिसमिस केलंय. एक दबाव अध्यक्षांवर होता का? एक सगळे आरोप प्रत्यारोप याचा काय परिणाम झाला का? ते आमच्या लीगल टीम बरोबर आम्ही बोलू आणि त्यानंतर आम्ही देखील पुढचा निर्णय घेऊ.
Thank you sir.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.